नवरात्री उत्सवाच्या अनुषंगानं अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी श्री अंबादेवी व श्री एकविरा देवी मंदिर परिसराला भेट दिली. यावेळी आयुक्तांनी देवीचं पूजन अर्चन करून दर्शन घेतलं. मंदिर प्रशासनातर्फे आयुक्तांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी खुले प्लॉट इच्छुक व्यवसायी धारकांना व्यवसायाकरिता वितरित करण्यात आलेल्या जागांची पाहणी केली. या संदर्भात त्यांनी बाजार व परवाना विभागाचे सहाय्यक आयुक्त दीपक खडेकार यांच्याशी सविस्तर चर्चा करून माहिती जाणून घेतली. तसंच मंदिर परिसराची स्वच्छता, व्यवस्था आणि सुविधा यांची पाहणीही आयुक्तांनी केली. श्री अंबादेवी यात्रास्थळी भाविकांच्या आरोग्य सोयीकरिता सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका यांच्या वतीनं भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलंय. या शिबिराचं उद्घाटन आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी आयुक्तांनी स्वतः रक्त तपासणी करून भाविकांना दिल्या जाणाऱ्या सेवांचा अनुभव घेतला. यात्रेदरम्यान भाविकांची सोय, स्वच्छता व आरोग्य यास प्राधान्य देण्यात यावं. खुले प्लॉट वाटप केलेल्या व्यावसायिकांनी शिस्तबद्ध पद्धतीनं व नियमांचं पालन करूनच व्यापार करावा. मंदिर परिसर स्वच्छ, सुरक्षित आणि वाहतुकीस अडथळा न आणणारा राहावा यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं कार्य करावं. आरोग्य शिबिरात अधिकाधिक भाविकांनी सहभागी होऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी असे निर्देश यावेळी त्यांनी दिले.
महानगरपालिकातर्फे सध्या केंद्र शासनाच्या सशक्त नारी अभियान अंतर्गत आमच्या दिनांक सतरा ऑक्टोबर ते सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर प्रत्येक दिवशी आमचे हेल्थ कॅम्प लावणे सुरू आहे. सध्या नवरात्रीच्या निमित्ताने इथे अंबादेवी इथे भरपूर गर्दी येत आहे, त्यामुळे इथे पण आपण एक स्पेशल कॅम्प नवरात्रीसाठी लावला आहे. या कॅम्पमध्ये आपली प्रमुख जे सर्व्हिसेस आहे ते ब्लड डोनेशन कॅम्प इथे आहे. त्याच्यानंतर आपण इथे ते ठेवलं आहे आपला ब्लड तपासणी डायग्नॉस्टिक्स, त्याच्यानंतर non communicable disease like diabetes, hypertension यांची तपासणी इथे ठेवली आहे. डेंटल केअर पण ठेवला आहे. त्याच्यासोबत आपला जे काही गोल्डन कार्ड असतात, आरोग्य कार्ड असतात, त्याची रजिस्ट्रेशनसाठी पण आशा वर्करची पूर्ण टीम आहे. तर एक लोकांना असं आव्हान आहे की तुम्ही या इथे आणि आपले आरोग्य तपासणी पण करावी. जे इम्पॉर्टंट मेडिसिन्स तुम्हाला पाहिजे ते पण तुम्ही निशुल्क इथे घेऊ शकता आणि आपलं रजिस्ट्रेशन आमच्या हेल्थ सॉफ्टवेअरमध्ये पण करू शकता.
श्री अंबादेवी यात्रेला मोठ्या प्रमाणात भाविक सहभागी होतात. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेकडून आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. नागरिकांनी व भाविकांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, तसंच स्वच्छता, शिस्त आणि सुरक्षिततेच्या नियमांचं पालन करून नवरात्री उत्सव यशस्वी करण्यात सहकार्य करावं असं आवाहन महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी केलंय.
या.